तिथं 5 मिनिटं राहिला नाही. नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. हो, मला नंदाच्या घरी गोकुळामध्ये नेऊन सोड. माया उपजले तेथे ठेवी मज आणि येथे. म्हणून मथुरेत जन्माला आल्याला कोणालाच माहीत नाही, कोणालाच माहीत नसणार सांगणं बरोबर होत नाही, कोणाला पटत नाही. म्हणून तुम्हा आम्हाला पटण्यासारखी गोष्ट सांगतात. मथुरेत जन्माला असं तुकोबारायनं कुठंच सांगितलं नाही, तर कृष्ण कुठं जन्माला याचा मात्र ठिकठिकाणी सांगितलंय.
कृष्ण
कृष्ण गोकुळे जन्मला दुष्टा चळका सुटला होता कृष्णाचा अवतार. आनंदे करीती घरोघर, घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैने दरिद्र्यास त्रास आला. म्हणून जिथं भगवंताचं चरित्र ऐकलं तर इतका आपणाला आनंद होत आहे, तर तिथं प्रत्यक्षात भगवंत अवतीर्ण झाले गोकुळामध्ये. त्या गोकुळामध्ये काय आनंदाला पारावार आहे.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार. गोकुळीचा तुका अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.